तर रशिया युक्रेन युद्ध थांबण्याऐवजी आता अधिक तीव्र होत आहे की काय अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. यावर्षी थेट वाटाघाटींना सुरुवात होऊनही रशियानं आपले हल्ले थांबवले नाहीत. त्यातच युक्रेनवरील शस्त्र वापरासंदर्भातील काही निर्बंध युरोपनं हटवले, त्यामुळे रशिया आणखी संतापलेला आहे. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी यावर उद्विग्नता व्यक्त केली आहे आणि अशात इतर देशांमध्ये आता अस्वस्थता पसरते आहे. विशेषतः रशियाच्या सीमेलगतच्या काही राष्ट्रांनी आता संरक्षण सिद्धतेबरोबरच स्वसंरक्षणाची तयारी सुरू केली आहे. नॉर्वेमध्ये हालचाल स्पष्ट दिसू लागली आहे. बघूया या नॉर्डिक देशात कशी तयारी केली जाते.
नॉर्वे म्हणजे दुसऱ्या महायुद्धात मित्र राष्ट्रांमधला एक छोटा मात्र तितकाच महत्त्वाचा देश. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये नॉर्वेच्या सैनिकांनी नाझींना अगदी नामोहरम केलं होतं. कॉंग्सबर्ग शहरातील तोफा बनवण्याचा कारखानाच नॉर्वेजियन सैनिकांनी स्फोट घडवून उडवून दिला. त्यामुळे नाझी सैनिकांच्या हाती मोठा शस्त्रसाठा लागला नाही. या घटनेची आठवण येण्याचं कारण म्हणजे आज ऐंशी वर्षांनंतर या शहरातल्या नगरपालिकेनं पुन्हा एकदा युद्धाची तयारी सुरू केली आहे. नॉर्वेची खरं तर कोणाशी दुश्मनी नाही, मात्र हा देश आहे रशियाच्या उत्तरेला आणि सध्या रशिया युक्रेन युद्धाची स्थिती पाहता नॉर्वेनं आता वेळीच पावलं उचलायला सुरुवात केली आहे. कॉंग्सबर्ग शहर युद्धात सहज लक्ष्यावर येऊ शकतं आणि त्यामुळे नगरपालिकेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. स्थानिक अधिकाऱ्यांनी शीतयुद्धादरम्यान तयार ठेवलेले भुयारी आसरा केंद्र पुन्हा सुरू केलेत. नवी सॅटेलाइट संवाद यंत्रणा उभारली आहे. इतकंच नाही तर युद्ध भडकलं आणि गरज पडली तर नॉर्वेच्या सैनिकांना युद्धभूमीवर पाठवण्यासंदर्भात चर्चाही सुरू केली आहे. केवळ नॉर्वेच नव्हे तर डेन्मार्क, फिनलंड, स्वीडन, आईसलँड या इतर नॉर्डिक देशांनीही त्यांच्या संरक्षण खर्चावर विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. संरक्षण सिद्धता तपासण्यापासून शस्त्रसाठ्याची मोजदाद करणं इथपर्यंत हालचाली वाढल्या आहेत. याद्वारे युद्धादरम्यान निर्माण होणाऱ्या सर्व प्रकारच्या धोक्यांना सामोरं जाण्याची तयारी केली जाते. रशिया आणि युक्रेनमधील संघर्षात युद्धविरामाच्या वाटाघाटी सुरू तर झाल्या, मात्र रशिया या वाटाघाटींच्या प्रक्रियेला बाधा पोहोचवत असल्याचा आरोप युरोपकडून केला जातोय. तसंच रशियाकडून अजूनही तोडफोड, जाळपोळ किंवा सायबर हल्ल्यांची मोहीम आखली जात असल्याचाही आरोप पाश्चात्य देशांकडून होतोय. त्यातच ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्यांनी या युद्धातून माघार घेण्याची भूमिका दाखवली होती. रशियाच्या बाजूने बोलण्यासही सुरुवात केली होती. त्यामुळे अमेरिकन संरक्षणावर आता किती अवलंबून राहायचं याबाबत युरोपीय मन साशंक आहे. युद्धातील संभाव्य धोक्यांपासून संरक्षणाची तयारी नॉर्वेमध्ये सुरू झाली आहे.
They must be able to uh,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांना किमान सात दिवसाचं अन्नपाणी साठवून ठेवावं लागणार आहे आणि त्यांची घरं उबदार ठेवण्यासाठी त्यांना साधनं तयार ठेवावी लागतील.
food and water for seven days and have uh, means to heat their houses for a while, take care of themselves in
किमान आठवड्याभराची तरी तजवीज करावी लागेल.
so uh, members of uh, civil defense and uh, the countries can take care of the people that really need the help.
तेव्हा कुठे संरक्षण दल आणि देश त्यांच्या नागरिकांची बाह्य धोक्यांपासून सुरक्षा करू शकेल.
So what's uh, changed, uh, I would say, over the last year is that previously we were very focused on production, on uh, protecting our technology, our products, and uh, our uh, information regarding those products.
गेल्या वर्षभरात आम्ही आमचं तंत्रज्ञान कसं सुरक्षित राहील याची काळजी घेतली आहे. आमची उत्पादनं आणि त्यांच्याबाबतची माहितीही संरक्षित करावी लागली. दोन हजार बावीसमध्ये युक्रेनवर आक्रमण झाल्यापासूनच कटकारस्थानाचे धोके वाढले.
Since uh, the Ukrainian invasion of Ukraine two, uh, sabotage has become one of the threats that is now on the radar.
दुसऱ्या महायुद्धातही कोणी याची कल्पना केली नसेल इतका सध्या धोका वाढलाय.
Norwegian सरकारनं मे महिन्यातच त्यांचं राष्ट्रीय सुरक्षा धोरण जाहीर केलं होतं. दुसऱ्या महायुद्धानंतर पहिल्यांदाच इतका धोका निर्माण झाल्याचं मत नॉर्वेमध्ये व्यक्त होतंय. जानेवारीमध्येच बॉम्ब संरक्षक भुयारी मार्ग आणि इमारती बांधण्यास सरकारनं सुरुवात केली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर पुन्हा या सगळ्या घडामोडी घडू लागल्या. नागरिकही आता अलर्ट मोडवर आहेत, तर काही नागरिकांनी अद्याप कोणतीही साठवणूक केलेली नाही.
Russia is very close to
Russia नॉर्वेच्या शेजारीच आहे आणि तुम्ही उद्या काय घडेल याची काही शाश्वती देऊ शकत नाही. माझ्या मते सध्या फार अनिश्चितता आहे, त्यामुळे सर्व परिस्थितीत तयार राहणं केव्हाही चांगलंच. मी तर कायम तयार राहण्यालाच प्राधान्य देईन.
prepared than not prepared for this, honestly.
सध्या तरी तातडीनं कोणतीही संघर्षाची शक्यता नाही. मात्र जर उत्तर युरोपपर्यंत युद्ध पोहोचलंच तर कॉंग्सबर्गची स्थिती धोकादायक होऊ शकते. कॉंग्सबर्ग राजधानी ओस्लोपासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. शहराची लोकसंख्या अवघी सत्तावीस हजार आहे. तसंच कॉंग्सबर्ग हे शस्त्रसाठा आणि उत्पादनाचंही मुख्य केंद्र आहे. इथल्या शस्त्रास्त्र कंपनीनं दोन हजार चोवीस पासून अद्ययावत मिसाईल निर्मितीचा वेग वाढवलाय. ही मिसाईल्स काही महत्त्वाचे युरोपीय देशही वापरतात. संपूर्ण नॉर्डिक परिसरातच संरक्षण खर्चावर विशेष तरतूद करण्यात येते. फिनलंडची नागरी आश्रयस्थानं बळकट बनवण्यात आली आहेत. पंच्याऐंशी टक्के फिनिश लोकसंख्या या आश्रय केंद्रांमध्ये आसरा घेऊ शकतात. तर हेल्सिंकीमधील एका आश्रयस्थानाची क्षमता आहे सहा हजार. एखाद्या आण्विक हल्ल्यापासून संरक्षण करण्याची त्याची क्षमता आहे. या आश्रयस्थानांमध्ये सर्व जीवनावश्यक वस्तूंचाही साठा करून ठेवण्यात येतो. एकूणच नॉर्डिक देशांनी संभाव्य युद्धाचा धोका लक्षात घेता आपल्या नागरिकांनाही सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. Bureau report, N D T V Marathi.